हे एक आहेत आणि हे जर चौदा पंधरा टक्क्यांच्या मताला एवढे घाबरत असतील तर आमच्याकडे पन्नास साठ टक्के मतांची वोट बँक आहे. ती फक्त झोपलेली आहे, तिला आम्ही जागं करायचा प्रयत्न करतोय. यामध्ये माझा बळी गेला तरी चालेल, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा बळी गेला तरी चालेल, आमचा जीव गेला तरी चालेल, पण आमची ओबीसी वोट बँक ज्या दिवशी जागं होईल ना, ह्यांना एखाद्या गावचा सरपंच सुद्धा आम्ही होऊ देणार नाही.
जरांगेंना प्रत्युत्तर कसं देणार तुम्ही?
माझा सुद्धा सक्रिय सहभाग आहे manoj jarange, माझा माझा सुद्धा सक्रिय सहभाग असणार आहे जरांगेच्या आंदोलनात.
जरांगे जरांगेंना जरांगेंना प्रत्युत्तर कसं देणार तुम्ही?
विजयसिंह पंडित यांकडून.
जरांगेच्या आंदोलनाला कसं प्रत्युत्तर देणार?
दोन प्रश्न आहेत. हे बघा, कोण कोण तो मला काल परवापासून लोक म्हणतात त्याला पापड्या म्हणतात.
विजयसिंह पंडित माझा सुद्धा सक्रिय सहभाग असणार आहे.
तो पापड्या पापड्या आमदार तो कुठे गेलाय? मुंबईला गेलाय. तो पापड्या म्हणतोय की मी सहभागी होणार. दे ना आमदारकीचा राजीनामा, हो ना सहभागी, कारण आम्ही सुद्धा मतदान दिलंय. कारण तू महाराष्ट्राच्या विधिसभेमध्ये शपथ घेतलीस, त्या शपथेचा भंग केलायस तू, कायद्यानं तुझं निलंबन झालं पाहिजे. आणि तुला काय जरांगेची काय चाटायची ती चाट, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे आणि मग तुला काय आंदोलनात रात्रंदिवस सहभागी हो. तू आता त्याला जाऊ द्या, पर्सनल बोलण्यात काही एवढा पॉईंट नाही, असे कितीतरी येतात जातात.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, जरांगेंना जरांगे
तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला,
गुन्हा दाखल झाला त्याकडे कसं पाहता?
जरांगेंना कसं प्रत्युत्तर देणार तुम्ही? जरांगेंना
मी
तुम्हाला नोटीस, प्रतिबंधात्मक नोटीस दिली.
प्रत्युत्तर कसं देणार? जरांगेंना
हे बघा, हो हो आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत.
चौदा जण आहेत तुम्ही.
आम्ही आम्हाला आम्हाला अटक करा, आम्हाला अटक करा. आणि ही जी तत्परता आमच्या बाबत दाखवताय, ही तत्परता त्या अनपड अशा जरांगेच्या बाबतीत दाखवा ना. रोज मुख्यमंत्र्यांची आयमाई काढतोय, काय रे तुमची तत्परता दाखवताय तुम्ही? पाच मिनिटं अगोदर नोटीस हातात टेकवताय आणि गुन्हा दाखल करताय. हा जरांगे गेली दोन वर्ष झालं महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसलंय, साडे अठ्ठावीस किलोचं भूत आणि गृह विभाग, हजारोचं पोलीस प्रशिक्षित विभाग महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडवतंय, सामान्य माणसाला वेठीस धरतंय, जीव घेणे हल्ले होत आहेत, घरं प्रॉपर्टी जाळल्या जात आहेत आणि तुम्ही त्याला आजपर्यंत एकदाही अटक झाल्याचं मी ऐकलं नाही. म्हणजे जरांगे नावाच्या खोचट माणसाला एक न्याय आणि आमच्यासारख्या कायदा पाळणाऱ्या माणसाला वेगळा न्याय, म्हणजे कायद्यामध्ये पण दुजाभाव आहे का?
मराठवाड्याची प्रगती खुंटली वाटत नाही.
आरक्षण द्या नाही तर सरकार उलथून टाकू असं थेट जरांगे म्हणतायत.
जरांगेकडे किती आमदार आहेत? जरांगेकडे किती आमदार आहेत सरकार उलटवायला? किती आमदार आहेत सांगा? उलटवू द्या, परत निवडणुकीला सामोरं जाऊ. आमच्याकडे वोट बँक नाही. अरे चौदा पंधरा टक्के कुठले कुठे तुझी हलगी वाजवतोय? इथं आमच्याकडे नगारा आहे, नगारा. नगारा ज्या दिवशी वाजेल ना, आसमंत उजळून निघेल. त्यामुळं आम्हाला जास्त छेडायच्या भानगडीत पडू नका.
कसं
बरं,
लोकशाही
प्रत्युत्तर देणार तुम्ही?
पंडितांची
तुम्ही तुम्ही
मार्गाने लोकशाही
पार्श्वभूमी काय? तुम्ही मग म्हणला होता बोलू पंडितांची पार्श्वभूमी
तुम्ही कसं प्रत्युत्तर
मुख्यमंत्री देवेंद्र
काय?
कसं देणार आता?
फडणवीसां
पंडित पंडितांची
जरांगेला प्रत्युत्तर कसं देणार?
देवेंद्र फडणवीसांनी
जरांगेच्या आंदोलनाला कसं
पंडित कोण आहेत?
त्यांना इशारा दिलेला आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन करा, खोडा यायला नको गणेश उत्सवात.
प्रत्युत्तर देणार तुम्ही? जरांगेच्या आंदोलनाला प्रत्युत्तर कसं देणार तुम्ही?
हे बघा, तुम्ही आत्ता प्रश्न विचारला, खरं तर मी त्या आमदारावर एवढं बोलणं योग्य नाही असं मला वाटतंय. तो गेवराईचा आमदार आहे ना, कालपासून मला कॉल येत आहेत, नदीच्या पात्राची चाळण केली या माणसानं. गोदा पात्रामध्ये गोदा पात्रामध्ये हा माणूस वाळू चोर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि आता त्यांचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत हे सगळे रेती सम्राट आहेत. मग माझं म्हणणं एवढंच आहे की इथला नैसर्गिक रिसोर्स, इथला गोदा नदीची चाळण करणारा गुंडा आमदार, निवडणूक जिंकणारा, या माणसावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? त्याच्यावरती मी नंतर नक्कीच येईन. आत्ताची आमची अरे हे आरोपी सगळे वाळू माफी आहेत, सगळ्यांचं मला माझ्याकडे त्यांची हिस्ट्री आलेली आहे.
तर ते आरोपी कोण होते सगळे वाळू? बर,
त्यामुळं एक माणूस ओबीसी आरक्षणासंदर्भातली भूमिका घेऊन जातोय, त्याला तुम्ही नोटीस देताय आणि वाळू माफियांना मात्र करा ना अटक त्यांना पण. त्यांचे काय गुन्हे आहेत, पोलीस प्रशासनानं ही तत्परता दाखवली पाहिजे. खरं
जरांगेंना प्रत्युत्तर कसं देणार तुम्ही?
जरांगे
आंदोलन आंदोलन जरांगेच्या आंदोलनात कसं प्रत्युत्तर देणार तुम्ही?
त्याच वाळूची इकडे रसद झाली का? अनेक जरांगेंच्या समर्थकांवरती तडीपारीच्या कारवाई झाल्या, पीडे झाले,
हे बघा, जरांगेंच्या अनेक भोवतालच्या कार्यकर्त्यावरती हद्दपारी वगैरे अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत, जेलामध्ये पण गेलेले आहेत ही माणसं. आणि जरांगे मुळात यांच्या या चांडाळ चौकडीमध्ये बसणाराच जरांगे आहे. जरांगेला संविधान काय कळतं, जरांगेला दलित आदिवासी, जरांगेना ओबीसी काय कळतं? जरांगेना आम्हाला कायम म्हणतो की ह्यांचा आणि ओबीसी आरक्षणाचा काय संबंध आहे, आम्ही ओबीसी आरक्षणामध्ये येत नाही आहोत. त्यामुळे हा एवढा अनपढ माणूस आहे, ह्याला साधा कॉमन सेन्स नाही, कुणाला बोलावं काय बोलावं. मुख्यमंत्र्यांची आयमाय काढतो, ज्या मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून अजितदादा पवार आणि त्यांचा पक्ष बसतो, त्याच अजितदादा पवारांचे आमदार मुख्यमंत्र्यांना शिव्या देणाऱ्या जरांगेच्या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवण्याची भाषा करतात. मुख्यमंत्री महोदय आवरा यांना. हे कोण पापड्या आमदार आहे ना, मुख्यमंत्री महोदय याची पहिल्यांदा आमदारकी रद्द करा आणि काय त्याला आंदोलनात सहभागी व्हायचं ते होऊ द्या.
तर
आता
तिथूनच रसद पुरवठा झाला जरांगेंच्या
स्वतःला छत्रपती
अहो, जरांगेच्या आंदोलनाला गेल्या दोन वर्षापासून गेवराईमधूनच या वाळू सम्राटांनी त्यांना रसद पुरवली.
आंदोलन गेवराई.
त्यामुळं आम्ही इथं येऊन त्यांच्या आंदोलनाला चॅलेंज केलं, तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये आमच्याबद्दल आकस दुजाभाव होता, आमच्यावरती हल्ले करण्याचे प्रयत्न केले. पुण्यामध्ये माझ्या माझ्यावर जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यातला मुख्य आरोपी सुद्धा यांचाच कार्यकर्ता आहे आणि याच परिसरामधला कार्यकर्ता आहे.
गेवराईचीच लोक सर्वाधिक गर्दी होण्याचं कारण
गेवराई तेच होतं. हा पापड्या आमदार आहे ना, या पापड्या आमदाराचंच हे सगळं षडयंत्र आहे. आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सत्तेमध्ये सहभागी आहे. देवेंद्र फडणवीस साहेब मला अटक करा, मला गोळ्या घाला, पण ह्या पापड्या आमदाराची तेवढी काय असेल ती तेवढी विल्हेवाट लावा.
काय भूमिका आता, भूमिका काय तुमची आता पुढची भूमिका काय?
स्वतःला छत्रपती शिवराय शिवरायांचा मावळा मानणारा इतक्या खालच्या भाषेत कधी बोलत नाही, कुणाच्या आईबद्दल वाईटही बोलणार नाही, माझ्यासोबत माझ्या आईसह संपूर्ण महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना हे प्रत्युत्तर दिलंय, जो व्हिडिओ व्हायरल झाला होता.
हे बघा, मुख्यमंत्री महोदय हे मुख्यमंत्री पदावर आहेत आणि ते पढेलेखे मुख्यमंत्री आहेत. खरं तर जरांगेला त्यांनी किती प्रतिक्रिया द्यायला पाहिजे आणि प्रतिक्रिया देत बसण्यापेक्षा मुख्यमंत्री महोदयांनी कायद्यानं त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे, तरच मुख्यमंत्री पदाच्या महाराष्ट्राच्या हिताची दायित्वाची जबाबदारी तुम्ही पार पाडली असं होईल. तुम्ही जर याचं याला जर एंटरटेनमेंट करत बसला तर महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
तुमची भूमिका काय?
जरांगे शब्द मागे घेतो म्हणलात, मी जे बोललो ते मागे घेतो, पण माफी नाही.
अरे हा कायमच शिव्या देतो, मागं घेतो, शिव्या देतो, मागं घेतो. मनोरुग्ण आहे जरांगे. अरे पण त्या मनोरुग त्या मनोरुग्णपणामुळे महाराष्ट्रातली सामाजिक स्वास्थ्य बिघडलंय. त्या मनोरुग्णाला किती किती एंटरटेन करायचं हे मुख्यमंत्री महोदयांनी ठरवलं पाहिजे.
अजित पवारांचे आणि शिंदेच्या अनेक आमदारांच्या बॅनरवरती manoj jarangeंचा फोटो दिसतो.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्यास आम्ही
त्यांची भूमिका.
जी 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 लोक manoj jarangeंना पाठिंबा देतील, सपोर्ट करतील, ती ती लोक ओबीसी बांधव ध्यानात ठेवतील.
तुमची भूमिका काय आता?
ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, असा थेट इशारा बबनराव तायवाडे यांनी दिलाय.
नंतरची भूमिका काय आहे तुमची आता?
बबनराव तायवाडे जे.